कणकवली तालुक्यातील कासार्डे येथील युवा चित्रकार ओंकार मेस्त्री याने नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने एक वेगळीच कलाकृती साकारली आहे. त्यांनी तुळशीच्या नाजूक पानांवर देवीची नऊ रूपे रंगवून आपल्या कलेला धार्मिक आणि सांस्कृतिक स्वरूप दिले आहे. भारतीय संस्कृतीत तुळशी आणि तिची पाने पवित्र मानली जातात. त्याच तुळशीच्या पानांचा कॅनव्हास म्हणून वापर करत ओंकारने देवीच्या नऊ रूपांचे सूक्ष्म चित्रण केले आहे. प्रत्येक पानाचा आकार 1 इंच रुंदी व 1.5 इंच उंची एवढाच आहे. इतक्या लहान जागेत देवींचे भावपूर्ण रूप उभे करण्यासाठी त्याला अतिशय संयम, कौशल्य आणि एकाग्रतेची आवश्यकता होती. एक चित्र पूर्ण करण्यासाठी ओंकारला साधारण 15 ते 20 मिनिटे वेळ लागत होता. रंगसंगती, रेखाटनाची अचूकता आणि पानांवरचे सूक्ष्म तपशील यामुळे या कलाकृतींना एक वेगळेच सौंदर्य लाभले आहे. ओंकार मेस्त्री यांनी यापूर्वीही विविध चित्रकला स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपल्या कलाकौशल्याची वेगळी ओळख निर्माण केली आहे. मात्र यंदाच्या नवरात्रोत्सवात त्यांनी सादर केलेली ही कलाकृती विशेष ठरत आहे. देवीच्या नऊ रूपांना तुळशीच्या पानावर साकारून त्यांनी परंपरा, श्रद्धा आणि कला यांचा सुंदर संगम साधला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.